नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे सेलू. आवक आहे एकावन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे सदुसष्ट, कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे एक्केचाळीस, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे नव्याण्णव क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे वीस, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे पाच हजार एकशे बारा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे, कमीत कमी दर आहे तीन हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर. पुढील बाजार समिती आहे लासलगाव आणि फाड. आवक आहे एकशे बेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे दहा, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे एक, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे चाळीस. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आहे बारा हजार तीनशे अठ्ठावीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे एकवीस, कमीत कमी दर आहे चार हजार ऐंशी, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.